नमस्कार, good morning, good morning.
Good morning.
Good morning, good morning, good morning. हे बघा पोरगं कसं आहे, बरोबर? चांगलं पोरगं आहे. आपण नेहमीच मुलांना हसी मजाक करून गेल्या 13-14 वर्षापासून मुलांना शिकवतोय.
खूप खूप.
बरोबर. हे पोरगं तर एवढं सुंदर आहे, पण कधी काय कवा असतो काय माहित नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये की आपण मुलांना कसं शिकवतो, हे फार गोंडस आणि खूप हुशार पोर आहे. यांच्या मनातलं आपण जाणून घेऊ. यांच्या मनात बरंच काही काही आहे. याच्या मनात तर लय काहीतरी लपलेलं आहे, पण आम्हाला सांगत नाही.
100 पोरी आहेत मागं.
बरोबर. खूप हसरे चेहरा आहेत. फक्त यांच्या चेहऱ्यावर हसू आणणारे टीचर पाहिजेत, कारण खऱ्या अर्थाने आपल्या देशाचं भवितव्य आहे. आणि यांना जर त्यांच्या मनातली क्षमता, त्यांच्या मनात काय चालू आहे, आजकाल आपल्या पहिल्यासारखं शिक्षण नाही राहत. तुझ्या मनात काही असू दे, ये पुढं, देतो टप्पू दोन चार. अभ्यास नाही केला की पहिले आमच्या वेळेस असंच असायचं, पण आता तसं चालतंय का?
नाही.
नाही. आता तर काय पोरांना कुठं कधी खुजली होईल काही सांगता येत नाही. काही झालं की माझं पोट दुखतंय, माझं हे दुखतंय, माझं ते दुखतंय, तुझं सगळं दुखतंय, बरोबर? तर आपण या मुलांना आपल्या इथं आपण कशा पद्धतीने शिकवतो ते आपण जाणून घेऊया, बरोबर? हा, सांग रे रुद्र भाऊ, कसं वाटतंय बाळा तुला? तू तर नेहमी छान असतोय, बरोबर? तुझं काय प्रॉब्लेम नाही. सकाळी येतो 7:30 वाजता, पण आंघोळ करून येतो एवढं मात्र निश्चित. कळलं? आज तर खायला काय बिस्किट बिस्किट आणलं म्हणलं तू? हा? हं? सांग, कसं शिकवतो बाळा आपण, सांग बरं जरा. समजतं तुला? ओके. अजून सांग जरा, मनातून बोल. काय चुकलं बिकलं तर आपल्याला कोण काय म्हणणार आहे? आपलाच क्लास आहे, बरोबर? हा, काय मस्त गड्यात बिड्यात घातलंय गावा.
लागतं तिथे.
अरे माणूस दिसतोय तुम्हाला. शाबास. चल बोल बाळा. हा, कसं वाटतं बाळा तुला? छान वाटतं. बरं, कसं शिकवतात आपण इथं सांग बरं. समजावून सांगतो आपण, बरोबर? बरं, गणित कसं शिकवतो आपण?
गणित समजावून सांग.
बरोबर. किती वेळा सांगतो सांग जरा.
10 वेळा.
10 वेळा. म्हणजे जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत आपण सांगतो, बरोबर? हा, तुझं म्हणणं काय दीदी, सांग जरा. तुझ्या मनातलं बोल जरा, हळूच बोल. हळूच नको बोलू, जोरात बोल.
खूप छान शिकवतात.
हळू. हा, अजून सांग.
एकदा नाही कळालं तर पाच वेळा सांगतात.
हा, अजून करमतं का तुला? बरोबर. आपले सकाळचे 2 तास कसे जातात काही कळतं का?
नाही.
काहीच कळत नाही पोरांना नुसतं, बरोबर आहे का नाही? हा, हे एक आमचं पोर आहे, कधी आंघोळ करत नाही, कधी नाही करत. काय त्याच्या मनामध्ये चालू आहे मलाच काही कळत नाही. सांग रे बाळा जरा तू.
हा? तू एवढा मोठा चिकना पोरगा राहा आणि फक्त खूप छान म्हणतोय आणि बाकीचं काय गाणं आहे तुझं? हा? जरा जोरात सांग, काय बाबा, तू कसा अभ्यास करतो? आपण पाठांतर वगैरे करून घेतोय?
हो.
किती प्रश्न पाठ करून घेतो दररोज?
पाच. पाच.
किती प्रश्न?
पाच.
हे तू सांग की रे जोरामध्ये. पाच प्रश्न, बरोबर? आणि गणित किती सोडवायला लावतो आपण?
पाच.
पाच. त्यामुळे आपल्याला परीक्षा आली की अभ्यास करायला काय होतं? पेपर लिहायला दररोज ते पाच पाच प्रश्न केले की अभ्यास झालाच की, बरोबर? एक पोरगा आहे. सांग रे बाळा आयुष. ए, त्याच्याकडे काय बघतो? ते लय सुंदर आहे, तू बघ तू. हा, सांग रे बाळा आयुष, तुला समजतं? जोरात सांग, घाबरू नको. हा.
हो.
हा, जेवला का आज? जेवला का?
हा.
हा, बरं, कसलं होतंय? हा म्हणते. परीक्षा चालू आहे बाळा आता?
हा.
आज कोणता पेपर आहे?
EVS.
अरे वा, झालं का पाठांतर? पेपर घेतला तर मॅडमनी पाठ करून घेतलं ना?
हा.
हा, व्हेरी गुड. ही एक आमची छोटी दिदी आहे. ये का दिदी इकडे बोवी, ये इकडे बाळा. ये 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 ये. ही खूप गोंडस आहे. ये बाळा इथे, ये इकडे.
गोंडस.
हा. बोल बोल बाळा, तुला समजतं?
हा.
हा, अभ्यास करती?
हा.
हा, आपण हिला वर दिसत नाही मला, ये वरी. हा. बघा. पहिले छोटी होती, आता झाली का नाही मोठी? त्याला काय नाही, ती आणखी मोठी होणार असं उचलून घेतली. हा, सांग मला, समजतं तुला? बरोबर? दररोज अभ्यास करते का तू? हा, किती प्रश्न पाठ करती दररोज? पाच पाठ. ही असली मुलगी आहे बघा, एक दिवस सुद्धा अबसेंट राहत. एवढी छोटी मुलगी सकाळी 7:30 वाजता. आणि मोठे मोठे पोरं सकाळी बहाणा करतात आणि दररोज आंघोळ करून येते ती. खाऊन आंघोळ करून मस्त फ्रेश होऊन वेळेवर येते. आणि मोठाले पोरं त्याला उठायला जीवावर येत आहे, त्याला काही खुजली होत आहे, जेवण येत नाही, नुसतं तिकडे मोबाईल मध्ये बघत बसताय. कसं चव येणार मग तुला सकाळी सकाळी? बरोबर आहे का? बरं बरं दीदी, तुला काय वाटतंय सांग बरं. आपल्या क्लासमध्ये तुला करमतं कसं कसं वाटतं सांग, बोल बोल ना, तुला अजून कसं वाटतंय? हं? बरोबर समजतं का शिकवलं? पाठांतर केलं? हा हा. चहा पिला का मला गरम गरम? नाही ना? शाबास. आता ती लहान मुलगी आहे, ती बोलायला शिकल हळूहळू, आपण तिला शिकवणार आहे. बरोबर? हा, तर इकडे ये. हा, शाबास. हा पैलवान आहे, पैलवान होणार आहे म्हणजे मला पण पहिल्या दिवशी म्हणला मी पैलवान होणार आहे. बरोबर? तर सांग, अभ्यास केला का? दररोज किती प्रश्न पाठ करून घेतो आपण?
ए, भावाचं नाव
11.
11. अरे, 11 प्रश्न.
पोरगे. हा पोरगा आहे ना इकडे
स्पायडरमॅन बनले सर तो, स्पायडरमॅन.
किती प्रश्न करतो बाळा आपण? 11. हा मोठा प्रश्न आहे. हे ना लय हुशार पोरगे. लोक पोरं बाकीचे पाठ करताय, 11 प्रश्न पाठ करताय.
ब्रँड.
शाबास. हा, ही दीदी बोलते. बोल काय बाळा आता. ए, तिथे काय बघत बसतोय रे? बस. हा, हा. सांग बाळा, दररोज आपण कसा कसा पद्धतीने अभ्यास घेतो, कसं शिकवतात सांग. कसं शिकवतात आपल्या क्लासमध्ये? छान शिकवतात, समजावून सांगतो आपण, बरोबर? करमतो तुला क्लासमध्ये? जोरात बोल. करमत, मन लागतं. तुम्ही बोलायला शिकलं पाहिजे. तुम्हाला मी समोर का बोलवलंय? तुम्ही बोलायला शिकलं पाहिजे.
शिकलं पाहिजे.
तुम्ही तर इथं जेव्हा आपण सगळेजण आपण बोलतो तेव्हा आपला विश्वास, कॉन्फिडन्स काय होतो? वाढतो. बरोबर आहे का नाही? कॉन्फिडन्स वाढला की आपल्याला आपोआप बोलायला येतो. बरोबर आहे का नाही? नाही तर मग हा हो हा हो काय आहे? बरोबर ना? हा, ही दीदी बोलते. बरोबर दीदी.
सर, तुम्ही खूप छान शिकवता.
हा, अजून?
आणि आम्हाला खेळायला पण घेऊन जाता.
अरे वा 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 वा, खेळायला घेऊन जातो. त्या दिवशी आपण रनिंग स्पर्धा घेतली होती.
हो.
हा, तू नव्हता आला ना? अरे तू काय, आता पुढच्या वेळेस यायचा. आता दिवाळीच्या सुट्ट्या लागणार आहे.
हो.
आणि सुट्ट्या लागल्या की खेळायला येणार ना सगळे?
हो.
डायरेक्ट मैदानावर आपण मेडल वगैरे डायरेक्ट बक्षीस देणार. कळलं? आता तर आपण कुस्ती लावणार आहे तिथं.
Yeah.
हा, डायरेक्ट कुस्ती.
पहिलं.
बॉडी बिडी दाखव दाखव. ए रुद्र, तू कुस्ती खेळतो ना? ए तुमच्या ए गबस आहे, थांब ए. या तुमच्या दोघांचीच कुस्ती लावणार डायरेक्ट. बस. ए, तू याला हरवणार की नाही? तुमच्या दोघांची कुस्ती फिक्स आहे. हा, दिवाळी तू किती फराळ खा का नको खाऊ, सुट्ट्या संपल्या की तुमच्या दोघांची कुस्ती. ए, तू काय मुलींसोबत कुस्ती खेळतोय? तुझी हे बघ पहिलवान, बॉडी ए, त्याला बॉडी दाखव.
लाज वाटत नाही, लाज. You.
Body दाखव त्याला. हा, ए बॉडी दाखव.
सगळ्याच माझी बॉडी कळलं का?
तुझी आणि याची कुस्ती लावणार आहे. कळलं? पुढे बघा, पुढे बघा. हा, अजून काय दीदी सांग बाळा.
आणि तुम्ही जिंकल्यानंतर मेडल पण देता.
हा, आपले विद्यार्थी आहे ना, मग आपल्या विद्यार्थ्यांचं कौतुक आपण केलं पाहिजे का ना?
कुरकुरे बिरकुरे सांग आता.
हो.
बरोबर आहे. हा, अजून सांग बाळा.
आणि एक गणित नाही समजलं तर गणित पण शिकवतो.
बर, अजून?
आणि एक प्रश्न पाच पाच वेळा पाठ करून घेता.
हा, पाच पाच वेळा प्रश्न काय करून घेतो? पाठ.
हा.
म्हणजे परीक्षेला लिहायला काय जातं ते?
सपाट.
सोपं जातं. अजून?
आणि
हे त्याच्याशी काय बोलत बसलाय, माझ्याशी बोलतो. हा.
शाबास, व्हेरी गुड. तर बघा की पोरांच्या मनात जर त्यांना बोलायला संधी दिली, ए सरळ बसायचं, तू हात बांधत आहे बाबा, तुझं लय मोठं डेंजर काम आहे, बरोबर?
पुढे बाबा.
हा. तर खऱ्या अर्थानं मुलांना त्यांच्या मनातलं जाणलं गेलं पाहिजे. मनाच्या विरुद्ध पोरांचं केलं की आउटपुट शिक्षणात येत नाही. हा माझा अनुभवाचा म्हणजे अनुभव आहे लहान लहान मुलांना शिकवण्याचे, कारण मी senior KG first standard to 12वीपर्यंतच्या मुलांना शिकवतो. दिवसभरात माझे तास असतात आणि प्रत्येक मुलांना शिकवताना मला माझी मेथड चेंज करावी लागते. त्याचं वय बघून, त्या वयाची मानसिकता बघून मला माझी मेथडॉलॉजी, अभ्यासाच करण्याची पद्धत, शिकवण्याची पद्धत, समजून देण्याची पद्धत चेंज करावी लागते. आपल्याला आता हे लहान मुलं आहे, आपण बसून शिकवतो का नाही रे?
हो.
बसून शिकवलं की काय होतंय, सगळे मुलं जवळजवळ. बघा किती कॉन्फिडन्स आहे बघा.
4 GB data.
आता बसून शिकवलं की आपण सगळे पोरं कुठे असतात? जवळ. मी तुमच्या कुठे बसतो? मध्ये बसतो. सगळे आपण काय करायचं? गोल बसायचं. मग इकडे तिकडे बघता येणार आहे का?
नाही.
असं गोल बसलं की बघता येणार नाही, बरोबर आहे का नाही?
हो.
तुझं कसं वाटतं सांग बाळा.
छान.
छान वाटतं. अभ्यास करते दररोज? तू पहिले रडत होती बरं, का रडत होती सांगितलं नाही तू कोणाला. सांग बरं, का रडत होती? डोकं दुखत होतं. बघा बघा, डोकं दुखत होतं.
डोकं बाईचं डोकं.
आता नाही दुखत ना? हा, गुड. कळलं? ए, तू काय बसलाय?
लगीन ठरलं या बाईचं डोकं.
खाली उभा राहा. चांगला पोरगा आहे. ओके, thank you. तर या मुलांच्या मनातलं सगळ्यांनी अभ्यास करणार ना?
हो.
आता कोण काय बनणार मला एका मिनिटात सांगा. पण ए, तू काय काय बनणार? आणि जर काय बनला नाही तर काय काय झालं ना, तुला नाही चेरी विकायला ठेवला. तुझ्या मम्मीने मला पहिल्यांदा सांगितलं, सर याला काय मारा जोडा, याला स्वतःच्या पायावर उभं करायचं. गप, हे सरळ उभं राहायचं सर. तुम्ही आपले विद्यार्थी आहे का नाही?
बरोबर नका करू.
सगळ्यांना दाखवून द्यायचे की आपण पण काहीतरी बनणार. काय बनणार आहे पटकन सांग. चल. आर्मी, शाबास. एक टाळ्या वाजवा, आर्मी बनणार. ए, तुला तर तुला ना तू सांगतो मी तुला बरोबर काय बनायचं ते, तुला मीच बनवून टाकतो काहीतरी.
तुझं गायबच करणार आहे, थांब जरा. You direct हो.
ए, हात बांधा सगळ्यांना.
हो, नाही, हो. ए, भाऊ.
ए, ऐका रे, काय म्हणतोय बघा. काय म्हणायचं मला?
भाऊ.
पोलीस बनायचं, शाबास. अरे बापरे, ही पोरगी हुशार आहे, IPS बनणार आहे, 100% बनणार. मी तुला बनवणार.
फोटो काढा आधीच.
हा, CA बनणार, व्हेरी गुड. हा, टीचर बनणार.
टीचर.
अरे बाबा, अरे, लय बोलावं लागतं टीचरला.
पहिलवान, ए, पहिलवान कोणी बोला.
हो.
हो, बोलणार बोलणार बोलणार. तू तशी बोलकी असते मला माहिती आहे म्हणा. तुला शुभेच्छा.
आर्मी.
जोरात बोल.
आर्मी.
आर्मी, बॉडी वाढव. बरोबर ना? हा. हे ऐकून घ्या, नंतर टाळ्या वाजवू सगळ्यांचे एकट्या. अरे तू काय वापरून बघतोय, सोडा बस. हा.
युट्यूबर.
हा?
युट्यूबर.
अरे वा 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 वा, युट्यूबर. कसलं बोलतो?
हे काय?
Welcome back to channel. आज
100% बनणार तो युट्यूबर. बघा, पोरांना नाविन्याचं आकर्षण आहे. कसलं शाहू बाबा आहे आमचं हे.
तर हे काय?
त्याला युट्यूबर बनणार येते. ते जिद्दी पोरगे बनणार येते, पहिलवान होणार येते. हा, इकडे बाळा, इकडे ये. सांग बाळा. अरे बाप. या वयामध्ये कलेक्टर बनणार आहे. आता मला सांगा, जर या वयामध्ये या दिदीचे असे छान स्वप्न असतील तर कलेक्टर बनायचं असेल तर काय? दीदीसाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. तुझ्या बुद्धिमत्तेची तल्लख बघून मी 100% सांगणार की ओवी कलेक्टर बनणार. गॅरंटी देऊन सांगतो, आजच सांगतो की ओवी कलेक्टर बनणार, कारण एवढी तल्लख बुद्धिमत्ता तिची या वयामध्ये आहे. फक्त तिला डायरेक्शन काय करण्याची गरज आहे? शिकवण्याची गरज आहे. शाबास. हा, तुला दीदी टीचर बनायचंय तुला. आवाज वाढवा, टीचरांना पोरं. वा, पण आवाज वाढवावा लागेल तुला, चांगलं शिकवावं लागेल, नाही तर पोरं पळून जाते, तू पण पळून जाशील उगाच. हा, इकडे बाळा, तुला काय बनायचंय? कलेक्टर. अरे बापरे, दोघी बहिणींचे एकच स्वप्न आहे, कलेक्टर बनायचं. 100% बनणार का नाही तुम्ही? ओके. आणि कुणासाठी सेवा करायची? देशासाठी. एक कुणासाठी? सगळ्यात प्रथम आपलं, सगळ्यात प्रथम आपण कुणाला मानलं पाहिजे?
देश.
तिरंगा आणि देश. बाकी आपल्याला बाकीचं सगळं नंतर. पहिले कोण? देश. आपण सेवा कोणासाठी केली पाहिजे?
देशासाठी.
पहिल्यांदा देश हे आपलं वाक्य डोक्यात पहिले घालून ठेवा. मी कोण आहे, तू कोण आहे, तू कसला आहेस, तू गरीब आहेस, तू श्रीमंत आहेस, ते मला काहीच सांगू नको.
देशात देश वैसा भेस.
पहिल्यांदा मी काय बनणार आहे? देशासाठी काहीतरी करणार आहे. चला बोला एकदा, भारत माता की जय म्हणा सगळ्यांनी. भारत माता की thank you, धन्यवाद.